श्री स्वामी समर्थ. तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचं असेल, भरपूर पैसा कमवायचा असेल तर ह्या 5 गोष्टी आजच आपल्या घरातून नक्की बाहेर काढा, नाहीतर या गोष्टी पैशांना नष्ट करतात, आपल्या घरामध्ये पैसा येऊ देत नाही, आलेला पैसा टिकू देत नाही. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. तर त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कबुतराचे घरटे. जेथे कबूतर राहतात, अनेकदा कबूतर जेथे रिकामी जागा असते त्या ठिकाणी कबूतर आपले वास्तव निर्माण करतात. तुमच्या घराच्या आसपास अशा प्रकारे कबूतर राहत असतील तर आज आत्ता ताबडतोब त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढा. कबूतर किंवा कबुतरांची घरटी आपल्या घरामध्ये अस्थैर्य निर्माण करतात आणि ताणतणाव निर्माण करतात. अशा घरामध्ये माता लक्ष्मी अजिबात टिकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मधमाशीचा पोळे. आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास आपल्या बागेमध्ये जर एखादे मधमाशीचे पोळे असेल तर यामुळे आपल्या घरामध्ये दुर्भाग्य आणि दारिद्र्याचा प्रवेश होतो आणि याला दुःख आकर्षित करते. दुर्भाग्य आणि दारिद्र्य आपल्या जीवनात आकर्षित होतात, त्यामुळे आपले नशीब आपल्याला साथ देत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा मात्र ते प्रयत्न यशस्वी होत नाहीत. नशीबच आपल्याला साथ देण्यास नकार देते. आणि हे मधमाशीचे पोळे स्वतःहून काढण्याचा प्रयत्न करू नका. एखाद्या जाणकार व्यक्तीकडून, कुशल व्यक्तीकडून ते तुम्ही काढून घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर कोठेही वटवाघळे वावरत असतील किंवा घराच्या आसपास असतील तर हे सुद्धा चांगले नाही. वटवाघूळ पक्षी आजारपणाचे प्रतीक आहे, दुर्दैवी घटनांचे प्रतीक मानले जाते. तसेच वटवाघूळ दारिद्र्याचे सुद्धा प्रतीक आहे. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे हे वटवाघूळ मृत्यूचे सुद्धा प्रतीक आहे. आजारपण, दुर्दैवी घटना, मृत्यू अशा सर्व नकारात्मक गोष्टींचे प्रतीक असणारी ही वटवाघूळ जर आपल्या घराच्या आसपास वावरत असेल आणि त्याला दूर करणे आपणास शक्य नसेल तर किमान रात्रीच्या वेळी सायंकाळनंतर आपल्या घराची सर्व दारे आणि खिडक्या बंद करण्यास विसरू नका.
कारण वटवाघळाच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा रात्रीच्या वेळी अंधार पडताना मोठ्या प्रमाणात वाढतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये लोक वारंवार आजारी पडतात, अनेक दुर्दैवी घटना घडू लागतात आणि कदाचित मृत्यूची सुद्धा शक्यता असते. पुढील गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या भिंती आहेत. या भिंतींना बाहेरून किंवा आतून जर कुठेही भेगा पडलेले असतील तर लक्षात घ्या, या भेगा मोठ्या प्रमाणात दुर्भाग्य आणि दारिद्र्याला आकर्षित करतात. दुर्भाग्य आणि बेकारी यामुळे आपल्या जीवनात निर्माण होते. तुमचे नशीब, तुमचे भाग्य तुमच्या बरोबर चालायला नकार देत असते. आपल्या घरामध्ये शक्य होईल तितक्या लवकर या भेगांमध्ये आपण माती भरायला किंवा त्या बुजवायला घेतल्या पाहिजेत. एखाद्या एक्सपर्ट व्यक्तीकडून ते काम आपण करून घ्यायला हवे. अशा अनेक वस्तू आहेत ज्या आपण घरातून बाहेर काढायला हव्यात. आपल्या घरामध्ये आपल्याला नको असणाऱ्या वस्तू आपण भंगार साहित्य सामान जो असतो या वस्तू आपल्या छतावर टाकल्या जातात, छतावर साठवल्या जातात. अशा वस्तू लगेच फेकून देणे फार आवश्यक असते, कारण अशा प्रकारे छतावर साठवलेले भंगाराचे साहित्य हे आपल्या घरातील गरिबीचे एक खूप मोठं कारण आहे. आपले घर नेहमी स्वच्छ, सुंदर, आकर्षक बनवायला हवे. त्या ठिकाणी जर फुलांच्या वेगवेगळ्या कुंड्या ठेवल्यात, वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावली तर अतिशय मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्याचा फायदा आपल्याला श्रीमंत होण्यामध्ये होत असतो. म्हणून या बाबतीत काळजी घ्यायला हवी. प्रत्येकाला पैशाची गरज असते, पण प्रत्येकाकडे गरजेनुसार पैसा नसतो. बरेच लोक नेहमी कर्जाखाली दबलेले असतात. अशा परिस्थितीत पैशांशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी तुम्ही काही सोपे उपाय करून पाहू शकता. आज आम्ही तुम्हाला अशाच काही उपायांची माहिती देणार आहोत. तुम्ही या उपायांच्या साहाय्याने आर्थिक स्थिती सुधारू शकता. विशेष करून या उपायासाठी लागणारी वस्तू प्रत्येकाच्या बजेटमध्ये येणारी आहे. ही वस्तू तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करू शकते. ती वस्तू म्हणजे तुरटी. तुरटी जवळपास प्रत्येक घरात पाहायला मिळते. अशा परिस्थितीत तुरटीशी संबंधित सोप्या उपायांबद्दल जाणून घेऊया, ज्याद्वारे तुम्ही कर्जापासून मुक्ती मिळवू शकता.
धनसंचय करू शकता आणि जीवनाचा आनंद घेऊ शकता. तुमच्या खिशात पैसे नसतील तर तुरटीचा
सोपा उपाय
करून पहा. तुम्हाला फक्त तुमच्या पर्समध्ये तुरटीचे काही तुकडे ठेवावे लागतील. असे केल्याने हळूहळू पैशाची कमतरता दूर होते. जे लोक कर्जाखाली आहेत आणि संपत्ती जमवण्यास असमर्थ आहेत त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी तुरटीने दात घासावेत. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ लागतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबातही चांगले बदल दिसू शकतात. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुरटीचा तुकडा घेऊन त्यावर लाल सिंदूर 7 वेळा शिंपडावा. हा अतिशय सोपा उपाय तुमचे सर्व कर्ज मिटवून टाकू शकतो आणि यासोबतच तुम्ही संपत्ती जमा करण्यातही यशस्वी होऊ शकता. तुरटीचा तुकडा एका भांड्यात ठेवून घराच्या बाथरूममध्ये ठेवल्यास तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. हा उपाय केल्याने तुम्हाला पैसा तर मिळतोच, पण कौटुंबिक वातावरणात सकारात्मकताही येते. या उपायाचा घरातील लोकांच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. जे लोक व्यवसाय करतात त्यांनी चांगला नफा मिळविण्यासाठी त्यांच्या दुकानाच्या किंवा त्यांच्या आस्थापनाच्या मुख्य दरवाजाला कापडात गुंडाळलेली तुरटी बांधावी. या उपायाचा अवलंब करून तुम्हाला व्यवसायात आशादायक परिणाम मिळू शकतात. तुमचे उत्पन्नही वाढू शकते. तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक घडत नसेल, तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा कुटुंबात चांगले वातावरण नसेल तर तुम्ही सकाळी अंघोळीच्या पाण्यात तुरटीचे काही तुकडे टाका. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या हळूहळू संपुष्टात येतात. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.